TejashreePradhanचं प्रेमाच्या गोष्टीमधून बाहेर पडण्याचा निर्णय, चाहत्यांना बसला मोठा धक्का. मराठी सिने इंडस्ट्रीत सध्या बदलांचे वारे पाहताना दिसत आहे. कुठे कलाकार तर कुठे मालिकाच बंद होतात. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधान बाहेर पडणार असल्याचं म्हटलं जात आहे. तेजश्री ह्या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत आहे. तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेमही मिळतंय, पण काही कारणामुळे तिने ह्या मालिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. तिच्याकडून अद्याप यावर अधिकृत भाष्य करण्यात आलं नाही आहे. तेजश्रीने हा निर्णय का घेतला याबद्दल आता चाहत्यांना चर्चा सुरू झाली आहे. आणि तेच तेजश्रीच्या जागीच प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत कोण दिसणार याबद्दल आता उत्सुकता निर्माण झाली आहे. तर अशीही चर्चा आहे की ह्या भूमिकेत हिंदी मालिकेत झळकलेली एक अभिनेत्री दिसणार आहे. अभिनेत्री स्वरदा ठिगळे प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीची जागा घेणार असं म्हटलं जात आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे या पुरे अपडेटवरती? काय तेजश्रीचा निर्णय ठीक आहे की नाही हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल व्हायरल मराठीला सबस्क्राईब नक्की करा.